बैल आपला गाडा बांधूनच पळतो स्वतःच्या हिमतीवर. भरोशाशिवाय कुठलीच गोष्ट चालत नाही. भरोसा शंभर टक्के पाहिजे. स्वतः त्यांना बोललो की आवास मला पाहिजे, पण त्या टायमिंगला त्यांचा नातेवाईक येऊन घरी थांबला होता की आवास मला पाहिजे. खरोखरच आमचं गाव एकदम छोटा आहे, पण छोटा असून नंद्याने आज तो मोठा करून दाखवला, कारण का पलतो म्हणून नाव आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
एक मानाची ढाल आज या ब- रामश्याम मैदानामध्ये भेटली आपल्या नंद्या आणि नंद्यासोबत कोण पळाला?
नंद्यासोबत शंभू, पिसारवेकरांचा शंभू, माझ्या मित्राचाच बैल आहे आणि बरेच दिवस ते बैल मागत होते.
शंभू.
आज वाढदिवस वाढदिवसानिमित्त आज मैत्रीपूर्वक शर्यत झाली आणि त्यात आपल्याला गुलाल भेटला.
गुलाला विषय काय बोलायला, आज एक आपला रामनवमी एक हिंदू धर्माचा एक चांगलासा सण आणि त्याच्यात आपल्याला हा गुलाल
खरो खरोखरच रामाला विनम्र अभिमान आहे आणि त्याच्या कृपेने आज सर्व आपला भारत देश आणि आपली पावन भूमी चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्यांचाच आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आज गुलाल झाला आहे. खरोखरच आनंद वाटतोय आणि सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
अं, पहिला कसा घडून आणला त्याविषयी सांगा ना.
पहिला म्हणजे एक पंधरा दिवसापूर्वी विषय चालू होता, पण मित्राचा बड्डे असल्या कारणामुळे सर्वांच्या इच्छेने हा पायरा जुळून आला आणि आज मैत्रीपूर्वक शर्यत झाली.
आणि नंद्याच्या विषयी अजून माहिती द्या ना. नंद्या कसा पलतोय आता? मागच्या सीझनला तर मला वाटतं नंद्याचा खूप मोठा नाव होत आहे. आपलं साहिल म्हात्रे यांचा छोटा मथुर हे सोबत मला वाटतं भरपूर वेळा पळालेला आहे. अजून कुठल्या कुठल्या बैलामध्ये पळालेला आहे सांगा ना.
खरोखर बरंच चांगल्या बैलांच्या बैलांच्या सोबत बैल पळालेला आहे आणि कायमस्वरूपी बैल आपला गाडा बांधूनच पळतो स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःची हिंमत असून सुद्धा सोबतचा बैल सुद्धा त्याला एक त्याच पद्धतीने प्रोत्साहन देऊन पळतो, त्याच्यामुळे शर्यत होते आणि गुलाल चांगल्या पद्धतीने भेटतो.
ब- बरोबर. बघा ना, आपल्याला गुलाल भेटायचं महत्व म्हणजे आज त्याच्या मागे असलेली मेहनत, जो ड्रायव्हर असतो आपला सुट्टी मेकर आणि काही तुम्ही सर्वजण मेहनत करतात. काय बोला ड्रायव्हर विषयी आज कोण पर्सनल
खरोखरच भरोशाशिवाय कुठलीच गोष्ट चालत नाही. भरोसा शंभर टक्के पाहिजे आणि भरोशावरच या गोष्टी होतात, त्याच्यामुळेच आज हा योग जुळून आला. ड्रायव्हरने अप्रतिम अशी उत्तम पद्धतीने गाडी आणली आणि चांगल्या पद्धतीने गाडी पळाली आणि गुलाल झाला.
ड्रायव्हरचं नाव सांगा ना.
दिनेश शिवकर
शिवकर. खरोखर एक चांगला असा मुंबईला एक साधा सिंपल म्हणून त्याचं एक नाव झालेलं आहे आणि आज मुंबईला ड्रायव्हरांना बघा आपल्या हेल्मेट सुद्धा दिलेले आहेत. तर नक्की जी मुंबईची आपली संघटना आहे, एक चांगली कार्यभार करते, काय बोला आपण?
कमिटीचे एकदा मनापासून अभिनंदन, मुंबईच्या आणि घाटावरच्या सुद्धा, कारण का त्याही ड्रायव्हरच्या सेफ्टीसाठी हा विषय पकडून ठेवला आणि हेल्मेट प्रत्येक प्रत्येकाला घालून गाडी हाकलायला लावली आणि त्याच्यामुळे सेफ्टी झाला. त्याच्यामुळे खरोखरच दोन्ही कमिटीचे हार्दिक अभिनंदन.
बरोबर आहे. अं, नंद्याविषयी माहिती द्या ना. नंद्या तुमच्या दावणीला कसा काय आला तो?
नंदे हा माझे मित्र आहेत, एक पंधरा वर्षापूर्वी घाटावर ओळख झाली.
माझे घरचे संबंध आहेत, मामा मामा म्हणून मी त्यांना मानतो. आणि जेव्हा लहान वासरू होता ना तेव्हा वासरू ते आणला आणि एक फेरा काढला होता. त्या टायमिंगला मी स्वतः त्यांना बोललो की हा वासरू मला पाहिजे, पण त्या टायमिंगला त्यांचा नातेवाईक येऊन घरी थांबला होता का हा वासरू मला पाहिजे. त्यांना न देताने त्याही त्यांचा मनाचा मोठेपणा करून हा बैल मला दिलेला आहे आणि सांगितला का आपल्या पाहुण्यांना राहू दे, शेठला पहिला देऊ.
अ, काय
शेठ न शेठ नसून सुद्धा माझा ते मामा आहेत आणि मी त्यांचा भाचा आहे.
अ, काय शिकलं आपल्या दावणीला नंद्याला तिथून?
नंद्याबद्दल पहिल्या शर्यतींना आम्हाला गंध नव्हता, छंद पहिल्यापासून होता, वाढ वडिलांपासून, पण आम्हा आम्ही नवीन होतो या क्षेत्रात. सर्व पोरांची मेहनत आणि नवनवीन शिकून या क्षेत्रात आलो. एक वर्ष दोन वर्ष असे गेले शिकता शिकता आणि एक दोन तीन वर्ष झाले नंद्याच्या जीवावर भरपूर हौशेत आहेत आणि मजेत आहेत.
आणि मला वाटतं तुमच्या डुंगी गावाचं नाव सुद्धा आज अ, एक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलंय.
खरोखरच आमचा खरोखरच आमचा गाव एकदम छोटा आहे, पण छोटा असून नंद्याने आज तो मोठा करून दाखवलाय, त्याचाच आम्हाला अभिमान आहे. बस आमच्या गावाला सगळीकडे ओळखतात फक्त याच्याने याच्यामुळेच.
बरोबर. आता मी काही मैदानं अशी बघितली, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मैदानं होतात, आवर्जून मला वाटतं नंदी तीन फेऱ्याची मैदानं सुद्धा पाहायला असतो.
हो, होता वरती पालाला, पण काही कारणास्तव प्रॉब्लेम झाल्यामुळे जास्त आम्ही वरती काही पलवत नाही त्याला. आणि पहिलीच सवय त्याला आहे की आपल्या घरातून जर आपण वरती घाटावर ठेवला तर तो राहायला मागत नाही, तब्येत खराब करतो आणि असं प्रसन्नता दाखवत नाही, त्याच्यामुळे बैल मी वरती जास्त पलवायला नेत नाही.
अ, मैदानात नाव कुठलं असतं आपलं नाव जेव्हा देता तुम्ही?
जय म्हसोबा प्रसन्न, विधान विवेक शेठ पाटील, परेश शेठ पाटील, डुंगी चौदा पंधरा, रमेश मदने, अशोक मदने करंजावडे आणि सोन्या साहेब्या नांद्या ग्रुप डुंगी आणि मित्रपरिवार.
बरोबर आहे. एक अ, आपला हा नाव कायम मला वाटतं बिंजोरला सुद्धा नाव असतंय आपलं.
हो, शंभर टक्के असतो. याच्याच आशीर्वादाने बिंजोडला नाव असतो, कारण का पलतो म्हणून नाव आहे आणि स्वतःच्या जीवावर पलतो तो.
बरोबर आहे. आणि त्याचा बॉडी स्ट्रक्चर बघायला गेलं ना, मला वाटतं सर्वात बैलांपेक्षा वेगळा बैल दिसतोय तो.
हो, सगळ्या बैलापेक्षा वेगळा आहे, पण खरोखरच मी कायमस्वरूपी याला फक्त मोठ्या लक्षामध्येच बघतो.
मोठ्या लक्षात काही आठवणी सांगाल का?
मोठ्या लक्षाच्या आठवणी म्हणजे कारण तो त्याचा पळण्याचा जोर, त्याचा वेग, अर्ध्या अंतरात बैलांना टाकून जाणे, शंभर टक्के गाडी मारणे, त्याच्यावर पायावर पाय ठेवून हा पळतो.
म्हणजे ते त्याचे लक्षणं कुठेतरी न- नंद्यामध्ये दिसतात तुम्हाला.
शंभर टक्के मोठ्या लक्षाचे आणि नंद्याचे सेम सेम
आणि आपल्या मुंबईचा खेळ पण खूप चांगला चाललाय बघा. आज तुम्ही जरी विरोधात पळाले, उद्या पहिऱ्यात सुद्धा पळतात तुम्ही, काय बोलाल याविषयी?
शंभर टक्के उद्या पायऱ्यात सुद्धा पळू आणि ते सुद्धा मित्र आहेत आणि गाडी मैत्रीपूर्वक झाली. आणि कायमस्वरूपी माझ्या मनात एवढाच एक शब्द असेल, कधीही खेळू दे, कुठेही खेळू दे, गाडी ही मैत्रीपूर्वक झाली पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही गाडा मालक असताना बघा आपल्या मुंबई खेळाला अजून काय चांगले दिवस येतील अशा मागे काय प्रयत्न असतील तुमचे?
माझे तर प्रयत्न, माझा मन बोलण्याचा उद्देश एकच आहे, सर्वांनी जर व्यवस्थित वागले तर सर्व दिवस चांगलेच येणार आहेत.
सर्वांनी एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे, मैत्रीपूर्वक गाडी झाली पाहिजे. तो सुद्धा आपला भाऊ आहे, आपण सुद्धा. बैलाचं काम बैला करतात, पण आपण आनंद घ्यायचा, भांडण करायचं नाही.
बरोबर.
मैत्रीपूर्वकच गाडी झाली पाहिजे.
बरोबर. आणि ज्या वेळेला बघा तुमचा काही पराभव पण होतोय, तर त्यावेळेला तुम्ही खचून नाही जात, कारण तुम्हाला विश्वास आहे तुमच्या बैलावर पुढच्या मैदानामध्ये गुलाल मिळून देईल. काय बोलत आहे?
शंभर टक्के मी नंद्याला घरी गेल्यानंतर सांगतो का खात्रीपूर्वक पळायला पाहिजे, गुलाल झालाच पाहिजे, तोच आनंद आहे. मी त्याच्याकडे गेल्यानंतर निराश होत नाही. कारण हां.
बरोबर. अं, अजून आपण लवकरच एक मोठी मुलाखत आपण घरी पण घेऊया. आज थोडा उशीर पण होईल तुम्हाला जायला, तर आज जो गुलाल घेतला ना तुम्ही त्याच्यासाठी तुम्हाला अभिनंदन.
धन्यवाद, तुमचं सुद्धा धन्यवाद.